यायचं सगळं दुखणं आपणच दूर होतं. मग तुमची वेळ सुरू होते. थांबा, किती घाई यांना सगळ्यांना. तुमची वेळ सुरू होते आता नाही. हा मग वहिनी किती टेन्शन. पाय सांभाळा वहिनी, चालताना कार्पेटमध्ये पाय जाईल. तुमची वेळ सुरू होते आता. यांचा पाय दुखतो, कोण म्हणेल यांना पाय दुखतो?
तुला दिसला ना
आपण वहिनी
गणित
नाही नाही गणित ग. ओल्या सांजवेळी पुढे सावली जमील गावी, तशी तू जवळी जरा.
निकाल आपल्या नजरेसमोर दिसतोय. इकडे किती, इकडे 2 आणि इकडे 2, 2 2. वहिनी काय झालं? चायनीजची कोणी फोडणी घातली, वहिनी खाली पडल्या. मिरचीचा दिसतोय राडा. वहिनी देवी तिकडे होती, तुम्हाला यांच्यामध्ये कुठली देवी दिसली हो? डायरेक्ट लोटांगण देवीच्या पायात घातलं ते. आता समान गुणसंख्या 2 वहिनींची आहे, तुमची आणि त्यांची. त्याच्यामुळे या तिघी जण ऑलरेडी पुढे गेलेले आहात. आणि आत्ता मी तुमच्यासाठी फक्त जुगलबंदी लावणार आहे या 3 चेंडूमध्ये. तुम्ही पुढे जाताय, पुढे थांबा तुम्ही. या 3 चेंडूमध्ये तुमच्या दोघींमधला एकीचा प्रवास, ज्याच्याकडे 2 चेंडू त्या जातील पुढच्या फेरीमध्ये. बघा खेळाचा निकाल कसा असतो. ज्याची इच्छाशक्ती मोठी होती, ज्या वहिनीने म्हटलं मला जमणारच नाही, त्या वहिनीने या खेळात बाजू मारली. वहिनी खेळ कसा असतो कळला? नशिबाचा भाग असतो. हार जीत ही लिहिली, नाराज होऊ नका अजिबात. हार जीत लिहिलेली असते, कोणतरी हरल्याशिवाय कोणी जिंकू शकत नाही. एकदा जोरदार टाळ्या त्या वहिनींसाठी वाजल्या पाहिजे. तुम्ही या यांच्यामध्ये आता कुठे गेल्या पहिल्या? आता एका वेळी एक बाहेर होतो नका ना, तो नाही करणार. त्याच्यामुळेच हाही निकाल आपल्या नजरेसमोर येतोय. इथे 3, इथे 3, इथे 3, इकडे 3. त्यामुळे वहिनी मी म्हटलं होतं तुमची खुर्ची इथे आहे. अति घाई संकटातही असं झालं, तुमच्या समोर चेंडू होते, तुम्ही तिकडे भिरकी.
काय झालं वहिनी? गळ्यात पडलं होतं. ओके. त्यामुळे वहिनी तुमचा प्रवास या खेळात इथे संपतोय. खूप खूप धन्यवाद. एकदा वहिनीसाठी जोरदार टाळ्या होते. तुम्ही चौघं तिकडे या. पुढच्या 5 यांना बघून घ्या, थोडं हसता हसता पायाचं दुखणं दूर होईल आणि अडकून पडू नका. अंतर घ्या, थोडंसं थोडं अंतर घ्या. अजिबात आपटू नका कोणी कोणाला, राग कोणाचा कोणी काढू नका एकामेकावरती. तुमची वेळ सुरू होते. नाही मग त्याला माहिती आहे, सांगणारच नाही मी याला, तोपर्यंत थांबणार होय म्हणेपर्यंत. अजून जरा मागे जाऊ, त्या खूप मागे थांब, सगळे एका लेवल थांबा.
Myself.
खेळाचा निकाल आपल्या नजरेसमोर येतोय.
आजी
आपापल्याच खुर्चीत ठेवा. हाही निकाल आपल्या नजरेसमोर आहे. संपले. आजी विचारतात चेंडू चेडवा घेऊन गेली. त्या खेळाचे वहिनी खूप खूप चांगला खेळ खेळला, खूप बरं वाटतं. एकदा यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. खूप चांगला खेळ खेळला. आई समान सगळ्यांच्या आहेत आणि सगळ्या खेळाडूंमध्ये वयस्कर त्या ताई होत्या. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजल्या पाहिजे. वयाचा विचार न करता खेळात सहभागी केले. याच्यातच सगळं गुपित लपलेलं आहे की त्या खाली कोणी म्हटलं आता तुमची वेळ सुरू झाली.
सुप्रिया ढकलून देत, सुप्रिया ढकलून देता का?
एका वेळी एक चेंडू खुर्चीवर ठेवण्यासाठी आता.
हो, एकाच डान्स ग्रुप मधली आहे.
हा पण निकाल आपल्या नजरेसमोर दिसतोय. तिकडे 3, इकडे 3, इकडे 3, अजून एक चेंडू. थांबा थांबा, असेच थांबा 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 थांबा. तुम्ही दोघं तिकडेच थांबा. द्या इकडे चेंडू. तो अन्याय करणार नाही. 2 चेंडू तुम्ही, 2 चेंडू तुम्ही आहे. हा चेंडू आता या इथे आहे. तुमच्या दोघांमध्ये चुरस बाकी आहे. ऑलरेडी तिघ जणांनी पुढे गेलेले आहेत. आता दोघांमध्ये चुरस आहे, एक चेंडू आणि तुम्ही दोघे जण. काय, त्यामुळे तुमची वेळ सुरू झाली म्हटल्यानंतर जेवढा स्पीड घ्या, स्पीड घ्या, यांच्यासारखं पडू नका, पाणी द्यावं लागेल नाही तर.
पुढे पुढे
तुमची वेळ सुरू होते.
ही रोहन, ती पपीची, ही रोहनची बायको.
अजून मागे. तुमची वेळ सुरू होते. वहिनीने मला वाटलं कथ्थकचा डान्स चालू आहे काय. तुमची वेळ सुरू होते.
पुढे पुढे
खुर्चीवर बसा.
ही पुढे.
हे अन्याय होतो एकामेकावरती. बसा तुमच्या खुर्ची दोघं बसा. असू दे, लांब हरकत नाही, कसे घ्या. हा तुम्ही दुसऱ्या खुर्चीवर बसा, हरकत नाही. हा ते इकडे ठेवा, ते इकडे ठेवा. नाही नाही, एकाच चेंडूचा खेळ आहे.
बसून खेळा, बसून खेळा वहिनी, थोडा दमान व्हा. तुमची वेळ सुरू होते. बसा.
ए शिव.
नाही, बसून उठा पाहिजे आता. तुमची वेळ सुरू होते आता. खुर्ची. वहिनी, काय झालं? चेंडू उचलायचा होता, त्यांना फेकायचं नव्हतं. वहिनी गेले, चेंडू घेतला म्हणजे का चल असं बाजूला लोटलं. असं खेळ आहे, खेळात हीच मजा असते. नाराज होऊ नका, खेळात हार जीत होते, कोणीतरी हरल्याशिवाय कोणी जिंकू शकत नाही. त्यामुळे आता नाही.
गेले अर्ध्यावर.
मला माहिती होता आता धक्का देऊ नका फक्त कोणाला बाहेर.
पोलीस पाटील.
आणि निकाल आपल्या नजरेसमोर.
पोलीस पाटील.
वहिनी, काय झालं? थोडा पिकअप कमी पडला म्हणून सांगतो, रोज सकाळी उठल्यावर चालायला चालू करा. थोडं वजन कमी झालं, फास्ट धावता येणार आहे. राईट?
<laughs> काय बोला पोरांका?
ताशात या चार जणी पुढे आता तुमचा प्रवास इथे थांबतोय.
शिव, खायला काय द्यायला?
खूप खूप धन्यवाद, तुम्ही या खेळात आलात, खेळाची रंगत वाढवली. अशाच पुढच्या वर्षी पण खेळामध्ये तुम्ही या. तुमच्यासाठी हे सगळं सगळ्यांच्या जवळ लांब कोणाचे आहेत? मला एक खुर्ची जवळ वाटते जरा, जराशी वहिनी मागे करा. बरोबर सगळे तुमची थोडीशी मागे घ्या वहिनी.
पुढे घेऊन ठेव.
ही बरोबर, ही बरोबर आहे. रेडी? तुमची वेळ सुरू होते आता. मगासारखी आदळा आपण ते काही होणार नाहीये. सर्व तुम्ही खेळ त्या प्रत्येक वहिनीच्या हातामध्ये. या खुर्चीला ग्रहण आलं. वहिनी, मगाशी संधी तुमच्या हातात होती, आता मात्र संधी थोडीशी गमावली. खूप खूप धन्यवाद, या खेळात तुम्ही आलेत, या खेळात रंगत वाढव. मगाशी या खुर्चीकडनं आता या खुर्चीकडे वहिनी, ही खुर्ची जवळ झाली काय? रिंग जवळ, रिंग, हा रिंग जवळ त्यांनी ओढली मगाशी ती, बरोबर. असं तुमची वेळ सुरू होते आता.
पाडला ना तिका.
पुन्हा एकदा ह्या खुर्चीचं ग्रहण इथे झाले. खूप खूप धन्यवाद वहिनी, मगापासून खूप चांगली झाली. नाही अजून. आता चेंडूबरोबर खेळत बसतात वहिनी ना, त्याच्यामुळे हा गोल झाला. जर तिकडे गेले असती मी हा चेंडू उचलून इकडेच ठेवला असता, पण खूप चांगला खेळ खेळला. एकदा जोरदार टाळ्या त्या वहिनीसाठी होते त्याही. आता नख लागली पाहिजे त्यांना. मी म्हटलं वाघ नख अजून बाहेर आली नाही, कशी लागली? मैत्री खूप आहे, त्यामुळे लागली सांगणार पण नाही. धन्यवाद बहिणी, तुम्ही सुद्धा खूप चांगला खेळ खेळलात. या खेळात रंगत आणली. शेवटच्या 4 बहिणी बाकी असतील. सुरू होते आता. निकाल आपल्या नजरेसमोर वहिनी झाली. त्याने हॉर्न मारला म्हणून मी थांबलो. तर तुमची वेळ सुरू झाली आता. ज्याच्याकडे 2 चेंडू त्या जातील पुढच्या फेरीत. तिघांनी पकडलं पण चेंडू त्यांच्या हातामध्ये गेला, त्यामुळे त्यांचा नशिबाचा कौल त्यांच्याबद्दल तुम्ही खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा प्रयत्न केला पण यावर्षी नशिबाचा कौल तुमच्या बाजूने नव्हता, एकच झाला. आणि मी काय करू, रात्री जाऊन कसाला खेळ करायचा परत जाता जाता, तेव्हा मला लागतील, नाही तर दिला असतं नातवासाठी. फुगा फोडा, संधी साधा, वाट बघा. किती फुटल्या?
फुटला फुट.
नाही फुटला. किती फुटला? फुटले ते बाहेर या, फुटलेले बाहेर या, फुटलेले बाहेर या, फुटलेला बाहेर या. फुगा लपवायचा नाहीये. 2 फुगे फुटले, 3 फुटले, आपला फुटले ते बाहेर या, 4 फुटले बाहेर या, फुटलेले बाहेर या. थांबा आता, थांबा जरा, थांबा जरा, थांबा जरा, थांबा जरा, थांबा जरा. या किती? 1 2 3 या. किती झाले? 1 2 3 4 5 6. या वहिनी मागे या. 6 झाले. अजून एकीचा प्रवास बाकी आहे. ती खुर्ची मागे टाकला वहिनी. आणि फुगा वहिनी असा लपवायचा नाहीये शेपटीसारखा, फुगा वरतीच हवाय आपल्या हवेतला. हा, त्याला पुढे या, पुढे या. आता वहिनी फुगा वरती आउट करणार नाही तो फुगा वरती पाहिजे. अजून एकीचा फुगा फुटणं बाकी आहे. शेवटचा फुगा फुटणार आहे, त्या पडतील बाहेर. आणि नंतर थांबा वहिनी, थांबा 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 थांबा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. 7 कसे बाहेर पडले मग? मग असे 19 होते ना.
19 मध्ये 6 गेले, 13.
ओके सॉरी, मी 12 हिशोब करतोय, तुम्ही सगळेजण पुढे येत आहे. वाचलो. या टीव्ही वरती आणि या शेगडीवरती कोण आपलं नाव कोरतंय. तुमच्यासाठी साधा सोपा खेळ मी या ठिकाणी पुन्हा एकदा आणतोय. चालेल, तुम्ही आणाल तो खेळ तुमच्या हातात आहे.
अगं मुलगे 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 मुलगे.
13 जणांसाठी 13 मुलं आणि थोडा नियम चेंज करतोय, 13ही जण एकाच वेळी खेळतील, 13ही जणी एकाच वेळी खेळतील आणि यातील 5 जणींचा प्रवास थांबेल आणि 8 जणी पुढच्या खेळासाठी सज्ज करेल. आणा आणा.
झाले? सगळ्यांनी आणलं? सगळ्यांकडे सगळे आले? आले?
हा,
एका रांगेत उभे राहा सगळे तुम्ही, सगळे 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 सगळ्या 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 ताई, सगळ्या सगळ्या वहिनी, सगळ्या वहिनी त्या मुलांना घेऊन एका रांगेत उभे राहा. असे या रांगेत या,
हे मुलगी आहे ना त्यांचं काय?
एका रांगेत या ना, एका रांगेत या. 13 जणी वहिनी रांग करा, 13 जणांची रांग करा, 13 जणांची रांग. या जाऊ दे खुर्च्या मागे पाय तर. आता या सगळ्या मुलांना बघून ठेवा, त्या बिचाऱ्यांचा काय दोष होता. यांच्या साथीला आले खरे, पण त्यांचे चेहरे पण बघून ठेवा, यांचे चेहरे किती मस्त गोड हसतायत. प्रसाद द्यायचा आहे. प्रसाद रात्री आरतीनंतर असेल, पण तुमच्यासाठी आपण प्रसाद मागवलाय. सगळ्यांनी डोळे बंद करा, दोन्ही हात पुढे करा. देवा मला खायला दे म्हणून सांगा. जोरात सांगा सगळ्यांनी, देवा मला खायला दे. सगळे जोरात, सगळे एकदम जोरात, देवा मला खायला दे,
देव खायला, आता देव खायला दे.
मला देव खायला दे. काय रे बाबा, देवा मला खायला, देव खायला पाहिजे. तू बाबा
देवा मला खायला दे.
सचू
याला देवाकडनं खायला, तू
देवा मला खायला दे. देवा मला खायला दे.
बोल.
देवा मला खायला दे. देवा मला खायला दे. देवा मला खायला दे. देवा मला खायला दे.
अरे मग नक्कीच पॅकेट खाला एवढे.
देवाला खायला दे.
देवाला खायला दे. हा म्हणतो देवाला नैवेद्य वाढ म्हणतोय. तू बाबा
देवा मला खायला दे. देवा मला खायला दे. देवा मला खायला दे. देवा मला खायला दे.
आता बोला सगळ्यांनी, ओम नमः शिवाय, केशवाय नमः म्हणा. नाहीये, देवा तू पहिलं खायला दे. हे सगळे एवढे जण खायला बसलेले आहेत. आता सगळ्या वहिनी मागे चला, फक्त आपण कुठल्या मुलाला आणलं हे लक्षात ठेवा. एकाच वेळी तुम्ही सगळीजण खेळणार आहात. त्या जातील पुढच्या फेरीमध्ये. खूप खेळ सोपा वाटला होता. देवा मला खायला दे, यांना वाटलं खायला देणार, पहिलं त्यांना नंबर दे मग तुम्हाला खायला मिळणार. सगळ्यांचे डोळे बंद. असे ह्यांचे फोटो आता काढून ठेवा. या मुलांना सांगितलं असं असं काहीतरी करूया, कारण आता लग्न सोहळ्यामध्ये केश रचना ही प्रकार मोठे आले. हे सगळ्या महिला जेव्हा पार्लरमध्ये जातात की पार्लरवाले हॉलकडे येतात, मग ते केसामध्ये मणी टाकतात, काड्या टाकतात, त्या आणखी काही वेगवेगळी केशरचना करतात. तशीच रचना आता यांच्याकडनं होते तर आपण बघणार आहोत. 13ही जणी एकाच वेळी खेळतात. याच्यातून 5 जणींचा प्रवास थांबणार आहे आणि 8 जणी पुढच्या खेळासाठी सज्ज असतील. रेडी? एका वेळी एक रबर उचलायचा, यायचं, त्यांची बो तयार करायची, परत मागे जायचं, दुसरा रबर आणायचा. एका वेळी दोन दोन रबर आणून करायचा प्रयत्न करू नका, आपण तो काउंटिंगला घेणार नाही. समोर सगळे बसले, समोर पण लक्ष आहे. तुमची वेळ सुरू झाली आता. हीच तर खेळाची गंमत आहे. खेळ झालाय पैठणीचा, पण आजच्या खेळामध्ये पैठणी नसून पैठणीच्या ऐवजी थंड थंड कूल कूल करणारा फ्रीज आहे. घरातील शेगडीवरती जेवण करावं, जेवण तर शेगडी आहे आणि ती शेगडी बरोबर जेवण करता करता मनोरंजन म्हणून टीव्ही आहे. अशी 3 बक्षिसं आणि उत्तेजनार्थ 10 बक्षिसं, असे 13 विजेते आपल्या समोर खेळ करतायत. वेळेचं बंधन आहे आणि वेळ संपली म्हटल्यानंतर या खेळाची वेळ संपेल. ज्याला पुढे जायचं असेल त्यांनी कमीत कमी वेळात जास्तीत जास्त बो बांधण्याचा प्रयत्न करा. हाही निकाल सर्वस्वी आपल्या नजरेसमोर आहे.
काय केलं या?
5 जणींचा प्रवास थांबणार आहे. बघूया या 5 थांबणाऱ्या बहिणी कोण आहेत आणि 8 जणी पुढच्या खेळासाठी सज्ज कोण होत आहे.
काय रे, केसाचं केलं बरं, केस कापले बरं केलंस. फॅशन करून टाकलं.
आणि तुमची वेळ संपली. स्टॉप स्टॉप. तशी तुम्ही सगळे पाठी करून टाकला याचा समोरच्या चायनीज मधला कसा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11 ही गुणसंख्या.
हॅलो हॅलो नको.
1 2 3 4 5 आणि 6 ही गुणसंख्या. चौथ्या वहिनी 6 गुणसंख्या.
गो.
इकडे आफ्रिकेचं जंगल केलंय त्याला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि 13 ही गुणसंख्या पाचव्या वहिनींची.
सर सर हॅलो सर.
इकडे हा हिशोबात नाही येणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 ही गुणसंख्या. लक्षात ठेवा आपल्या गुणसंख्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 ही गुणसंख्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 ही गुणसंख्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 गुणसंख्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सुटलेलं त्याने हलवलं, सुट्टा नाही होता. आपण तो फेरा तेवढा तुमचा कसा सुटत नाही होता, त्याचा का सुटला? तर 1 2 3 4 5 6 आणि 7 ही गुणसंख्या म्हणून फेरा पाहिजे. 7 लिहिली 7. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 ही गुणसंख्या.
केस कापले नाही मुंबईने, बरं गेलं.
पुढे तो एकच पकडला नाही, दोन्ही एकच दिसतात. हा हे काय जंगली बाबा. 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 ही गुणसंख्या. पुढे हा 14 ही गुणसंख्या. तर सांगा सगळ्यात 5 कमी गुणसंख्या कुठल्या कुठल्या आहेत? किती नंबरच्या आहेत? 4 नंबरला 9 गुणसंख्या. थोडं मागे जा. त्यामध्ये तुमचं क्या बात आहे, म्हणून रुमाल दिला आणून का पुसायला तो भारी आहे. चला रेडी, ठेवा बिस्किट वरती. तुमचे दोन्ही हात असे करा, दोन्ही हात असे कॅच करा. कॅचसाठी वरती वहिनी कुठे केसात, हे बघा नवीन स्टाईल, केसात बिस्किट मळायची नवीन पद्धत आली. मी माथ्यावर म्हटलं इथे कपाळपट्टीवरती पाहिजे, केसात नाही मळायचं ते. आणि हे बिस्किट अजिबात खाली न पडता हे तुम्ही तोंडावाटे खाण्याचा प्रयत्न करा. हात त्याला लावायचा नाही वहिनी, दोन्ही हात वरती घ्या अजून. हा बिस्किट पडलं तर हातात कॅच करा. रेडी, तुमची वेळ सुरू झाली आता. पहिल्या 2 जणी खातील त्या जातील पुढच्या फेरीमध्ये. आता नाही वहिनी, डोक्यावरून परत ठेवा. कसा खाल्लं? अजून अजून दोन एक दोन हात नाही, हात नाही वहिनी, लक्ष आपलं. हे बघा, हे बघा कसं करतो, हे बघा, हात नाही बाबा, हात नाही. ओम भगवती भगवी भागवती ओम फट स्वाहा. हा क्या बात आहे? त्याने डायरेक्टच खाऊन टाकला. तुम्ही हाताने खाल्लं होते. तुम्ही प्रयत्न करताय करू शकता, अजूनही प्रयत्न करू शकता. तुम्ही हाताने खाल्ले बिस्किट. काय चान्स अजून वहिनी, पहिल्या वहिनी पुढे गेल्या. हे बघा, हा कमाल अशा बक्षीस चालू आहे, थोडस आहे. बघा कसं उडवायचा प्रयत्न करतात पलीकडे. आणि फायनल साठी 2 बहिणी सज्ज होत आहेत. आता कॅच करा, हातात कॅच करा. बिस्किट पडलं तर ते डोक्यावर घ्या.
जोरदार टाळ्यांची दाद साथ या वहिनींसाठी. अरे वहिनी काय करताय तुम्ही? इकडे बघा कसं खेळताय. सावकाश सावकाश, असं येणार ना, हळूहळू खेळायला पाहिजे. हात लांब, हात लांब वहिनी. तिघांमध्ये दुरुस्त चालू आहे. एका नजरेसमोर दोन वहिनी अगदी पुढे आता आहेत. वहिनी थोडासा जर घाई केली असती तर कदाचित दोघं जण फक्त वरती कोणतरी लागते, दोघं जण, कोणी दोघं वरती आता, कारण समजा चक्कर आले तर यांना पकडावं लागेल, कारण देवीचा जागर चालू आहे, कुणाच्याही अंगात कधीही येऊ शकतं. ज्यांना कोणाला आपले प्रश्न विचारायचे प्रश्न काढून ठेवा. आता यांच्या अंगात देव येणार आहे बघा. ही देवीची चार रूपं आपल्या समोर आहेत. खेळ अगदी साधा सोपा आहे. वहिनी काय करणार तुम्ही? एका वेळी चेंडू हातात घेणार, ग्लासही हातात घेणार आणि मी एका हातात, तुम्ही दोन्ही हात वापरले हरकत नाही. हा चेंडू तुम्ही खाली आपटायचा आहे आणि या ग्लासमध्ये कॅच करायचा आहे. अशा रीतीने हा चेंडू आपटला, ग्लासमध्ये कॅच केला, खाली ठेवायचा. याच्या समोर पहिला चेंडू उचलला की पहिली गिरकी होणार आहे. दुसऱ्या ग्लासकडे दोन गिरक्या होतील चेंडू कॅच केल्यानंतर. तिसऱ्या चेंडूमध्ये 3 गिरक्या, चौथ्या चेंडूला 4 गिरक्या आणि पाचव्या चेंडूला 5 गिरक्या. समजा चेंडू आपटला, पुढे गेला, पुढे जा, घेऊन या, परत तो आपटा, ग्लासमध्ये कॅच करा. ग्लासमध्ये चेंडू पडला की तुम्ही इथे त्या ग्लासमध्ये फिरक्या मारणार. किती? याला पहिली एक, हा चेंडू गेला 2 फिरक्या, तिकडे 3 गिरक्या, 4 गिरक्या, 5 गिरक्या. हे वेळेच्या बंधनात कमीत कमी वेळेत ज्यांच्या गिरक्या पुऱ्या होतील त्या जातील मानाच्या या फ्रीजकडे. द्वितीय क्रमांकाची टीव्ही आहे, ज्याचा त्याच्यापेक्षा खाली वेळ असेल त्या जातील टीव्हीकडे आणि त्याही पेक्षा जास्त वेळ ज्यांचा असेल त्या जातील शेगडीकडे आणि सगळ्यात जास्त वेळ ज्या घेतील त्या जातील त्या 10 जणींमध्ये. आतापर्यंत 9 जणी पुढे गेलेले आहेत, अजून एक त्यांच्यात तुमच्यातील जाईल आणि प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक या चौघांमध्ये आता कळेल. कळलं खेळ तुम्हाला? 1 2 3, 1 2 3 4. थांबा पलीकडे. 1 2 3 4. 42 सेकंदामध्ये वहिनींनी ही तुमची वेळ सुरू होते आता. हा झालाय ना? 1 1 2 एक, दोन, तीन, पुढे. एक, दोन, तीन, चार. आता चक्कर चालू झाली. फिरकी गिरकी. एक, दोन, तीन, चार, पाच. पकडा. 46 सेकंद, 42 सेकंद, 46 सेकंद. बहिणी 4 सेकंद पुढे. आपला मानसिक आजार दुखणं, आपला मानसिक आजार, त्यामुळे मनात मला दुखणंच नाहीये. आज पैठणी, सॉरी पैठणी फ्रीज जिंकणार हे त्यांनी मनामध्ये ध्येय पक्क बांधलं आणि शेवटच्या 4 मध्ये या वहिनी येऊन बसल्यात. रेडी वहिनी? चक्कर येते, थोड्या वेळाने कळेल. तुमची वेळ सुरू होते आता. फेरा पूर्ण करा मात्र. 1, 2, परत ढोपरावरच त्या. 1, 2, 3, 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, 5, 38, 42, 46. आतापर्यंत प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आपल्या नजरेसमोर आहे, पण त्यांच्यामध्ये खडा. 1, 2, 1, 2, 3, 1, 2, 3, 4, 5. 34 सेकंदामध्ये बहिणींनी आपला टास्क पूर्ण केला. 34.